का टाकली वाडी हे धुवाचा नसता.
नाही, हे बघ.
हा नाही नो, हा धुवाचा नाही हो कोली.
काला कोली.
हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज मी लई दिवसांनी ब्लॉग स्टार्ट केला आहे, कारण की आज आम्ही दाखवणार आहोत रेसिपी कोलमाची, कोलमाचा आंबट आणि कोलमाच्या वड्या. तर कोलमाचा आंबट पण आईच करणार आणि वड्या पण आईच करणार, कारण की कोलमाचे दोन्ही पदार्थ ना आईचे जाम भारी असतात. पण आमटामध्ये आई टाकणार आहे आंबा म्हणजे कैरी, तर एवढा भारी लागतो ना तो कैरी टाकून आंबट. तर कैरी आहे ना ही आम्ही विकत ना आणणार, आमच्या झाडाला भरपूर आले, तुम्हाला मी दाखवलेलं मागच्या व्हिडिओमध्ये पण. तर खूप मस्त झाल्या, आता एवढ्या मोठ्या मोठ्या झाल्या आहेत, मी दाखवणार.
आणि कैरीला पण आंबाच बोलतो.
कैरीला पण आंबाच बोलतो ना, जाऊ दे. तर ते आता मी काढणार आणि आई आपल्याला रेसिपी दाखवणार दोन्ही पण. आणि दोन्ही पण रेसिपी आईच्या नक्की ट्राय करून तुम्ही बघा, कारण की एवढ्या भारी लागतात ना ना. आणि कोलिम तर सगळ्यांनाच आवडती गोष्ट आहे ही कोलिम बोलल्यावर ना.
तुझ्या व्हिडिओला भरपूर प्रेम दिलं.
आणि माझ्या आता मी व्हिडिओ टाकलेली कोलमाची, कोलिम आईने पकडलेलं, ते एवढं प्रेम भेटलंय ना तुमचं, मला एवढं बरं वाटलं ना बघून. लाखाच्या वरती माझी फर्स्ट टाइम ही व्हिडिओ गेलेली कोलमाची, म्हणून आता असंच प्रेम करत राहा. म्हणून मी तुम्हाला रेसिपी मी दाखवणार आहे कोलमाची आता कशी बनवतात ती. आणि असंच सपोर्ट करा. आणि नवीन सबस्क्रायबर असतील त्यांनी पण मला खूप प्रेम दिला, मला असंच नक्की सगळ्यांनी सपोर्ट करत राहा, मला खूप बरं वाटलं. आणि सगळे आमच्या घरातली खुश आहेत ना रेणू, जाम खुश आहेत सगळी घरातली, कारण की माझी पहिल्यांदाच व्हिडिओ.
हो. जो तो फोन येतोय आणि सांगतायत संदेश कमेंट.
हा, आणि मला बाहेरून बाहेरून कमेंट आल्या, तर आता अजून एवढं बरं वाटतंय ना मला, म्हणजे एवढी पुढे गेली व्हिडिओ माझी. तर आता ही व्हिडिओ पण मला तशीच पुढे घालवा. तर मला खूप प्रेम बघून तुमचा जाम बरं बरं वाटलं. आणि सगळे आम्ही घरात एवढी खुश आहेत ना, काय सांगू तुम्हाला. असंच सपोर्ट राहू द्या. Thank you सगळ्यांना माझ्यातर्फे आणि आमच्या सगळ्या घरातून. तर चला बघ चला मग आता मी तुम्हाला दाखवते आंबा काढून. बघा आमच्या दारासमोर एवढे आंबे आलेत, पण आम्ही झाकून ठेवलेत कारण की कोणी काढायला नको म्हणून.
हा.
कारण की हे बघा किती जवळ आहे, असं आम्ही हात लावला का लगेच लागतात. आणि हे बघा किती मोठे मोठे, वरती तर आहेत अजून मोठे. आणि हे बघा असा हात लावला का काढला. हे बघा. आणि ह्याच्यापेक्षा पण मोठा आहे तिकडे, पण आता ती खुर्ची बिरची घेऊन काढायला लागेल, त्यापेक्षा नको म्हणून जवळच काढला मी.
भरपूर आहे.
तर
काय करताय?
थांबा आई. हा आता एक कढई तापत ठेवली आईने. आणि हा बघा कोलिम, याला कोलिम बोलतात, <laughs> ज्याला माहिती नसेल त्यांनी.
आणि बाटा झाला काय ग?
आणि मग मोठा झाला तो आंबा. आणि कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीर, मिरची. इकडे पण कांदाच कापलाय, टमाटा नाही टाकत नाही, नाही कापताय, कांदा टाकला आई.
घाबरा कापू ना. बाटा. हा.
आई बोल ना आई तू पण.
तू बोललीस ना कांदा टाकला.
एवढा आंबा
ए द- खिडकीला असेल का?
मिरच्या दोन तीन टाकते हा.
हा,
आमटान मिरची टाकते.
कांदा आणि मिरची.
गरम
आंबट करायला घेतलाय
हा, कोलमाचा आंबट.
आंबट करायला घेतले वड्याना. हा नाही बघ, अद्रक,
आणि मी कैरी खाते.
हम्म.
लसूण.
हवा नो
तुम्ही त्या सुकायचा ना, वैरायचा ना.
असं ते दहा रुपयाला चार देतात ना नो.
चालू आहे.
हळद,
बंडूक मसाला हे जास्त तिखट आहे हा,
मसाला.
सुनता नखरे नको करू.
जास्त नाही. हे गरम मसाला,
हळद मसाला आणि गरम मसाला.
गरम मसाला एक चलेस ना, नाही एक चलेस ना मी सगळं
आई जरा जोरात टाक नाही. असा कसा आवाज निघतो आई तुझा?
काय बोलते?
एक चलेस ना.
असा कसा आवाज निघतो आज?
मी कांदा कांदा नाही टाकत,
हळद, मसाला, मीठ.
हा, आवाज नाही निघ सुनताचा पण.
कांदा नाही टाकत.
धर सुनता तू का.
हे बघा कोलिम बघा किती भारी.
हे धुवाचा नसता.
नाही हे बघा काला कोलिम.
हा नाही नो, धुवाचा नाही हो कोली.
हा
मी कांदा नाही टाकत आमटान, पण आज पहिल्यांदा कांदा टाकले ना, कांद्याचा आंबट खावायचा.
असं आहे.
हा कोलमाला म्हणजे खारा कोलिम असतं ना मिठाचा,
मग आंबा कावा टाकायचा आई?
हा बोल.
हा
मिठांचा खारा कोलिम असतं ना, पाणी दे ग, तर त्याच्यानं कांदा टाकता. ताजे कोलबान कांदा नाही टाकत, पण मला
टाकणारी टाकता
आईकडे,
हा
ज्याची त्याची पद्धत.
हा
मला आवडला म्हणून मी टाकला.
आईकडे दाखव ना.
या आमटाशी जेवायला लय भारी लागेल आंबट.
हा,
दे पाणी. आमटाशी जेवायला या, वड्यांशी जेवायला या.
मस्त वास आलाय.
आई मग चिंच टाकायची
आता वड्यांचा चिंच कशाला आंबा टाकला तर
असं आहे.
काय होते सुनता तुला?
दोन दोन नको ना, बस ना.
तेच जाम भारी लगेच होत असेल ना यो?
हम्म.
किती मिनिटांनी शिजत तरी?
आता ये ना ते बाजूला करेन
नाही शिजत किती टाइमान
लगेच शिजल.
तरी? किती मिनिटं?
वीस मिनिटं लागतील ना.
वीस मिनिटं.
एवढा आंबा टाकू आंबट होईल.
आई ग.
तुझ्या अंदाजे टाक.
लय भारी बघ. हो कोथमीर,
हा ओ लगेच केलं आई.
हा मीठ पण टाकते.
भारी ना सुनता, घरातला आंबा मस्त.
हम्म बोल. मस्त लय भारी लागतंय. आता माझ्याच पोटात जाईल.
बघू मला दे.
आई तुला पाहिजे?
फोडणीचा वास मस्त.
फॅन
आवाज येतोय ना? मीठ टाकला
<coughs> मीठ टाकला.
आईला सांगून टाक. वड्यांचा आई
कोलिम
कोली
कोलिम किती महाग आहे हो.
मी घालू का?
कांदा
हम्म. तुमचं तर
कांदा
कांदा टाकला. अजून काय टाकता आता?
अद्रक,
अद्रक.
लसूण,
हम्म जरा जोर जोरात बोल.
कांदा, अद्रक, लसूण, मिरची जास्त टाक, मिरच्या,
अजून
कोथिंबीर,
आता कोथमीर टाक,
हळद,
हळद,
गरम मसाला,
हा काय गरम मसाला,
आगरी मसाला, लाल तिखट.
लाल तिखट, आगरी मसाला आहे.
हां, तिखट आहे का?
बस झाला हे पका तिखट होला ही. <laughs> मिरच्या टाकल्या ना.
मीठ,
आता काय घेतं, मीठ टाकतं.
मीठ.
तरी वड्या किती मिनिटां होता नाही?
वड्यांना पण टाइम लागतो.
वड्याला पण टाइम लागतं.
आम्ही बारीक गॅसवर करायचा आहे, आता फास्ट गॅसवर नाही.
अच्छा.
आता या को
आणि सगळा का मिश्रण एकजीव करून घ्यायचा.
कोण माशी जेवायला या, भारी रेसिपी आहे.
हा <laughs> सगळा एकत्र करून घ्यायचा नाही.
हम्म. कांदा पण नसता टाकला, पण ते कोलमाच्या कशा वड्या मग अशा हे येतात ना, सुटत सुटतात ना वड्या त्या, म्हणून कांदा टाक.
अच्छा, म्हणून कांदा टाकायचा.
हा, मग कसं नको कांदा ताजे याला नाही तांदळाच्या पिठाच्या.
माहीत तांदळाचं पीठ बीट नाही टाकत का? नको, पिठाची
ताजूच्याच भारी.
तांदळाचा पीठ टाकायला काय नाही, आतला ना वड्या चिकट राहतात मध्ये, बरा नाही वाटत मग.
असं असं बरं,
काय कांदा टाकतात आपल्याला नाही आवडत.
आपल्या अंडा तर मी खात नाही समजा, तुम्ही खाता
पण कांदा टाकून नाहीच भारी, असेच करून बघा लय भारी.
लय भारी. आई अंडा टाकायची गरज आपण कवाच नाही केला ना अंडा
लसूण
नाही, मना कशा वड्या शिजल्या पाहिजे.
टाकून. हा, पण बारीक गॅस जाम भारी शिजवतस ना तू.
हा, बारीक गॅसवर तर शिजतं ना.
हा ओके,
आता यान पीठ घेतला ना लागतील मस्त, पण ते आतला ना चिकट चिकट लागतात.
करपत नाही ना.
असं आहे.
हा, म्हणून ते कांदा टाकायचा, कांद्यान कशा सुटसुटीत होतात. आता तेल टाकते.
आता तेल टाकणार आणि बारीक गॅसवर शिजत ठेवलाय.
हम्म. फास्ट करू का?
नको बारीकच राहू दे ना, यो फास्ट करू का?
यो यो तेल गरम झाला का बारीक करा.
असं आहे, म्हणजे पक्का तेल गरम करून द्यावाचा आणि मग फास्ट गॅसवरच वडा टाकायचा ना आई.
हम्म. हा, ना मग बारीक वडा टाकायचा.
इथे बघून तरी बोलाई. हा
फास्ट फास्ट गॅसच वडा टाकायचा. या जेवायला आज मस्त पैकी रेसिपी बनवायला
<laughs>
सगळ्यांना बोलव कोली खवायला.
सगळ्यांना या ना, सगळे भर भर भरून याला हे द्या,
सगळी आली तर इथं एवढूसा कोली पुराल. काय बोलते, भरभरून सपोर्ट करा.
सपोर्ट करा.
हो का?
तुमच्याच सपोर्ट अशी समजा एवढा आनंद आहे, तुमचा सपोर्ट आहे म्हणून बरं आहे ना.
हा ओके.
हां,
ऐक तू का ती खुश आहेस मग?
मी लय खुश आहे,
मस्त वाटलं ना ती व्हिडिओ बघून, एवढे पुढे गेली तर मस्त
मस्त वाटलं. एवढे लोकांचं आपले बरोबर प्रेम आहे, मस्त नाही वाटत.
प्रेम. हा असं का? टाकली वाडी.
रेसिपी सोपी आहे पण खायला लय भारी आहे.
काय बोलते आई?
खायला लय भारी आहे कोलिम.
ओ
पहिल्यांदा केलं कोलिम केले ना आपण, मी दोन महिने झाले ना.
हा, दोन महिने झाले नाही भेटताय कोलीम.
हा हा पहिल्यांदा कोलिम केले आज. का तर सगळं उपवासच आमचं असतात,
हो.
म्हणून आम्ही शनिवारी खातो, नाही तर शनिवारी खात नव्हतो आम्ही.
<laughs>
आमचं सगळं उपवास, फक्त रविवार ना शनिवारच खावायला भेटतो आम्हाला.
आणि बुधवार असेल.
एक बुधवार असतं त्यान पण एकादशी विकादशी आली का खपला, मावराच नाही खायला भेटत.
<laughs>
जे वाराला बघाल ते वाराला आम्हाला भाजीच खायला लागते. दे आता कालची दे,
काय दोन्ही इथे आंबट पण शिजतंय आणि इथे वड्या पण होत आहेत.
बारकी दे, बारकी कालची दे. कशी भारी वास येते बघ.
<laughs> आपल्याला येत आई.
लय भारी ना.
मी तर वळ्या झाल्या का लगेच खाणार आहोत,
काय बोलते, भाकरीशी का?
भाकरीशी खावायची.
भाकरीच खाणार आहोत.
लगेच चिकटली नाही ना पण आई वडी मस्त,
नाही, तेल गरम करायचा.
म्हणून तवा आवडतो.
म्हणून तेल म्हणून तवा आवडतं ना आई तुला.
हा तवच पाच आहेत, ह्यो पाचवा तवा आहे, पण तो म्हणा हाच आवाज
पण ह्यो जुना आहे ना या तवा.
लय जुना आहे,
हम्म. याला कालती ना मारायची आई.
पंधरा सोळा वर्ष झालं.
काय बोलते तव्याला?
मग कराय पॅन तवा नव्हता, कराय पॅन
खरंय पॅन आहे. आता कवा शिजतील आई या?
त्यांना टाइम लागेल, बारीक गॅस तरी वीसच मिनिटं लागतात.
टाइम लागेल. ओके, वीस एक मिनिटं झाला ना आता?
आंबट झाला आपला,
चला मग,
झाला आता आंबट. या जेवायला या.
झाला ना आंबट?
हा झाला, बंद करते.
करते.
हा पंधरा मिनिटात झाला, पंधरा मिनिटात.
हा चालेल, पंधरा मिनिटात झाला ना आई? ताजा आहे म्हणून तो पटकन शिजला ना. आणि वड्या आता किती टाइम लागेल आई?
वड्यांना टाइम बारीक बारीक गॅसवर त्या उलट्या पालट्या करायला लागतात ना ग त्या.
वड्याला टाइमच लागतं कारण की वड्या कशा बारीक गॅस. हा म्हणून. आणि मग कसं असतं आई, सारखं सारखं उलट्या पालट्या पण केल्या तरी तुटतात ना त्या वड्या, म्हणून त्या बारीक गॅसवर ठेवायच्या. बघा बारीक गॅसच आहे. आई लय बा भारी भारी वास येते आई.
काय
हा
बायचा बघते.
अरे खावाला आता किती वाजलं नाही? सकाळचं अकरा वाजले, अकरा पण नाही वाजले बघा, पावणे अकरा आले. आई आता पोरीने बघितलं सांगते आई मला पण ठेव. <laughs> नाही
हा अरे पोरीना पण नाही दिला ना.
आता बायसानी बघितलं ना तर बायसानी सांगतील आई आम्हाला पण ठेव, कारण की आता आमच्याकडे ना मंगळवारी ना बायांचा मान भरणार आहोत आम्ही ना, ये पंचवीस तारखेला. तर आ सगळ्यांनी या पाया पडायला. <laughs> तर आता सगळीजण येतील, एक सोमवारी येईल, एक मंगळवारी दोघी जणी येतील, येतील तेव्हा येतील.
कधी येतील तेव्हा येतील.
तर तुम्ही पण नक्की या, आमच्याकडे बायांचा मान भरणार आहे पंचवीस तारखेला मंगळवारी या. तर आई आता पोरींना पण तुला ठेवायला लागल, कारण की त्यांना पण लय आवडते ना कोलीम लय.
हम्म. ठेवणार ना, देणार. देणार
तुला दाखवू का रेणू?
बुधवारी ताजा ताजा देणार. आता काय उपवास आहे ना त्यांचा, सोमवारी येतील.
हा सोमवारी येतील जावई पण सगळे ना आई.
मग जावई पण त्यांना आवडतं सगळं.
हा कारण की कसा कोलिम कसा आपल्या इथेच भारी भेटतोय हो ना, काला कोलिम. आता सगळ्या इथे सफेद कोलिम असतं, पण काला कोलमाची चवच काय लय भारी, जाम भारी.
याचा तुम्हाला लोणचा पण दाखवणार आम्ही.
आई आपण लोणचा पण लवकरच रेसिपी आणू लोणच्याची ना.
हा, भरलेला लोणचा दाखवून तुम्हाला खारे कोलबाचा.
हा इकडे बघून तरी बोल ग आई,
अरे वरे तुटतील ना म्हणून तिकडं बघ.
असा आहे का?
दाखवलेला ना एकदा?
नाही दाखवला आई, नाही
नाही दाखवला. एक वर्ष टाप भरून केलेला तेव्हा व्हिडिओ नव्हती का?
नाही तवा नव्हतं दाखवला, आपण व्हिडिओ नव्हती काढली.
हा हाय आमच्या जरा एक बरणी आहे कोलबाची भरलेली लोणच्याची, पण मी तुम्हाला दाखवासाठी करणार परत.
आता दाखवू, यंदा दाखवू आई. थोडा तरी काय ना होत, पण आपण करायचा.
का करणार करणार हा करूया.
हा ओके, लवकरच रेसिपी दाखवूया आपण, मग तुम्ही पण भरा.
हा मग तुम्हाला दाखवीन, मग तुम्ही घ्यायला या ना, तुम्ही पण भरा. कोणी घ्यायला या, तुम्ही पण भरा.
<laughs> भरा. चल झाले आई, मग आता खातस ना तू नाश्ता?
हा झाल्या. नाही तू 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 कर
आता काढीनशी आल्यास तर तू कर ना नाश्ता, अरे कोलमाशीच.
तू कर तू कर
हा म्हणजे शुक्रवारी आमचा उपवास असतो दोघींचा, म्हणून आम्हाला खावायला भेटत नाही, म्हणून आम्ही शनिवारी खातो.
तू कर.
रेणू पहिला धराची उपास शनिवारी, आता ना आता सोडून दिला रेणूने पण. रेणू खाता आमची शुक्रवारी नाही.
हम्म.
अरे जे तू खा,
तुला देऊ ना
मला नाही, तूच खा. तू काढीन शाळेला तू नाश्ता कर ना आता.
कोणता पाहिजे?
घे तुला कंचा पाहिजे तो
ती कोणी भेटलेला आईला.
रास कोलिम. <laughs> घेतला का? कधी वड्या घेता आई?
एकच घेतो ना.
दोन घे, खाऊन दाखव. हा चल भाकर घेऊया आणि तू खाऊन दाखवशील ना आता.
हम्म.
हा चल. हे बघा मी खावायला घेतलंय कोलमाची वडी आणि कोलमाचा आंबट. एक नंबर गरम
अरे अकरालाच नाश्ता करायला बसले.
मटणापेक्षा भारी नाही नो,
नाही तर काय, लय भारी.
रेसिपीच भारी आयुष्यात, का लय भारी लागतंय.
हम्म.
पण आवडतं सकाळी खावायचं मला टेन्शन येतं.
आताच नाश्ता झालाय ना.
आत्ताच आम्ही नाश्ता केला मंगानी, एक नंबर झालाय.
चहा पिते.
तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कशी झाली व्हिडिओ आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
थांब त्याला दे.
व्हिडिओला लाईक करा. आता व्हिडिओ आहे तर मी इथे संपवते. आई येतं का तू खाता?
काय खाते मी.
आता कसं का ताट आई खाणार.
संपव संपव संपव.
आता आता व्हिडिओ मी इथे संपवते. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, काळजी घ्या.